पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हा क्रीडा संकुलाचे नियम. परभणीच्या प्रियदर्शन इंदिरा गांधी क्रीडा संकुलात विविध क्रीडा प्रकाराचे मार्गदर्शन केलं जातं. गेल्या अनेक वर्षापासून विविध क्रीडा प्रकाराचे सराव केला जातो. त्यासोबतच या क्रीडा संकुलन आहेत विविध कार्यक्रम देखील संपन्न होत असतात. क्रीडा संकुलनाचे बरेचसे काही नियम आहेत, परंतु बरेचसे नियम हे खेळाडूंना व इतर सामान्य माणसांना माहीत नव्हते. जिल्हा क्रीडा संकुलनाची पहिली दुरवस्था काही प्रमाणात झालेली होती. नव्यानं रुजू झालेल्या जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्हा क्रीडा संकुलनात बरेचसे नियम आणि नीटनेटके व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न चालू आहे. जिल्हा संकुलनात काही दिवसांपासून एका खासगी पोलीस भरती प्रशिक्षण संस्थेचे काही विद्यार्थी सराव करतायत. या विद्यार्थ्यांना नियमाने जिल्हा क्रीडा संकुलनाची सराव करण्याची फीज लावण्यात आली आहे. परंतु फीज संबंधित विषयाला घेऊनच आज पाच जून रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास क्रीडा संकुलनाचे गेट बंद ठेवण्यात आलं असल्या कारणानं विद्यार्थी व क्रीडा कार्यालय यांच्यात वाद निर्माण झाला. यात काही विद्यार्थ्यांचं म्हणणं होतं की आम्ही एक महिन्याची फीज दिले, पण जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी सांगितलं की पुढील महिन्याची फी भरून रितसर आपली ओळखपत्र घेऊन सराव करावा, तसेच नियमांचं पालन करावं. त्यात विद्यार्थ्यांनी मागणी केली की क्रीडांगण व्यवस्था चांगली करावी.
तर यांचं ही रूल्स वगैरे सांगणं काम आहे. आम्ही फीस भरली तर आता डबल फीस आम्ही कुठून द्यायची? पंधरा दिवस राहिलीच आमची, तर मग हां दुसरी फीस द्या म्हणायचं अजून रूल्स वगैरे सांगितले नाही आणि ते तेवढं
त्यांचा एक तारखेचा महिना आहे ते
आता एक कळाले.
तेवढं सर्व असून देखील
त्यांनी सांगितलंच नाही. त्यांचा एक तारखेचा जे ते महिना
आणि ग्राउंडमध्ये
ऐ
म्हणालेत ना, ते त्यांनी सांगितलंच
काही सुधारणा नाही
ऐक ना,
नाही आम्हाला.
तेव्हा.
आता आम्ही बावीस तारखेला पैसे भरायले, आता परत एक तारखेला भरा म्हणून.
आधी त्यांनी दोनशेचे घेतलेत का? त्याच्या नोंदी त्यांनी घेतल्याच नाहीत.
मग त्या नोंदीच्या पावत्या वगैरे आहेत का काही?
फक्त का पावत्या दिल्या नाहीत त्याच्या.
भरण्या घेण्यात नंबर आहे आमच्याकडे, पावतीचा नंबर आहे त्या.
काही पावती नाही, काय नाही त्यांच्या.
आमच्याकडे फोन पे केलेले आहेत,
रीतसर पावती दिली नाही तुम्हाला पैसे घेऊन?
हे फोन पे केलेले आहे, त्या अधिकाऱ्याचं नाव देखील.
ही मुलं आता मागच्या महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून प्रॅक्टिसला येत आहेत. तर त्याच्यात पंधरा वीस एप्रिलपासून काही मुलं येतात, पण एप्रिल महिन्याची त्यांनी फीस भरलेली नाही. मे महिन्याची त्यांनी फीस भरली, पण माझ्या जसं लक्षात आलं की हे फीस भरतायत, येत आहेत, पण फीस रेग्युलर भरत नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही ते जो कोच आहे त्यांचे, तर त्यांना इन्स्ट्रक्टरला बोलून घेतलं आणि त्यांना नियम सांगितले की आपला संकुल समितीचा असा नियम आहे की तीन महिन्याची फीस एकदाच भरून कार्ड तयार करा. हे जे कार्ड आहे अशा पद्धतीचं आम्ही कार्ड हे करून घेतो. आता या कार्डमध्ये तुम्हाला दिसेल की असा नंबर दिलेला आहे, हा नंबर, हे नाव आणि फोटो, त्यांचा नंबर आणि आधार कार्ड आम्ही आमच्याजवळ जमा करतो. एप्रिल महिना आम्ही डॅश केला, कारण एप्रिल महिन्यात आमचंच कंट्रोलिंग आणि व्यवस्थित शिस्त लागत नव्हती थोडंसं. तर मे महिन्याची फीस दिली, ते दिलं, पण आमच्या लक्षात हे आलं की मे महिन्याच्या पूर्ण एप्रिल आणि मे महिना येऊनही काही मुलं वीस आणि पंचवीस तारखेनंतर फीस भरतायत. मग ह्या मुलांना कडक करण्यासाठी आम्ही हे सगळे जे कार्ड आहेत तर ते कार्ड ब्लॉक केले, म्हणजे त्यांना दिले नाहीत. कारण प्रत्येकजण तिथे गेटवर वॉचमॅनला हे पण कार्ड काढलं का, तर हो काढलं दाखवणार आणि निघणार. आणि तीनशे लोक एकाच वेळेस जेव्हा आतमध्ये येतात तर त्यावेळेस प्रॉब्लेम असा येतो की एवढं मॉनिटरिंग करायला माझ्याकडे मॅनपॉवर नाही आहे. सिक्युरिटी आत्ता आत्ता आपण एप्रिल महिन्यापासून दोन महिन्यापासून सुरू केलेले आहेत. माझ्या ऑफिसमध्ये पण दोनच कर्मचारी आहेत आणि त्यामुळे हे सगळं कंट्रोल करणं अवघड होतं. तर आम्ही हा नियम त्यांना सांगितला इन्स्ट्रक्टरला की जून महिन्याची फीस पाच तारखेच्या आतमध्ये तुम्ही भरा, भरल्यानंतर आम्ही तुम्हाला कार्ड इश्यू करू. म्हणजे कार्ड दाखवलं की वॉचमॅन आतमध्ये सोडेल. आणि त्यामुळे
फीस किती लावलेली आहे मॅडम, एक अंदाज आपण एक महिन्याची विद्यार्थ्यांना काही?
आम्ही फीस दोनशे रुपये जे सगळ्यांना नागरिकांसाठी सर्वांसाठी दोनशे रुपये पर मंथ फीस आहे.
जी, जी, जी.
आणि आम्हाला हे लक्षात आलं की या ठिकाणी जे इन्स्ट्रक्टर आहेत ते पाचशे रुपये फीस घेतात आणि मग ते पाचशे रुपये घेतात, तीनशे चारशे मुलं येतात आणि ते एकदम मॉबनी तिथे प्रॅक्टिस करतात ग्राउंडवर आणि कंट्रोलिंग काहीतरी असलं पाहिजे.
हं, हं, हं.
तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यू आणि आमचं डिसिप्लिन शिस्त सगळे तोडतायत. तर त्यामुळे आज मी एक कडक भूमिका घेतली होती की आज जोपर्यंत ज्यांनी ज्यांनी फीस भरलेली आहे, ज्या सूचना दिलेल्या होत्या त्यांनीच फक्त प्रवेश करायचा, बाकीच्यांनी प्रवेश करायचा नाही, असं आम्ही आज कडक भूमिका घेतल्यामुळे काही लोकांचा आक्रोश होता आणि काही मुलांचे मतभिन्नता आहे की शासनाचं आहे मग फ्रीच पाहिजे, मग हे मेंटेनन्स करणं अवघड होतं.
जी.
यापूर्वी फ्री होतं परंतु तुम्ही दुरावस्था बघितली असेल. तर आता एप्रिल महिन्यापासून आम्ही काही सुधारणा करण्याचा प्रयत्न करतोय आणि दुर्दैवाने आज फक्त आठ जणांनीच या महिन्यामध्ये फीस भरलेली आहे. तर त्यामुळे मला कडक भूमिका घ्यावी लागली आणि त्याबाबतचा आक्रोश तुम्हाला बाहेर बघायला मिळाला असेल.
जी.
काही निगेटिव्ह बोलत असतील, काही पॉझिटिव्ह बोलत असतील.
जी, जी. येस.